असं कलेक्शन हवं जे 365 दिवस विकलं जाईल आणि आम्हाला बेनिफिट पण कमी वेळात होईल, तर मग नक्कीच होईल ना, का नाही होणार? जर तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघितला तर नक्की तुमच्या लक्षात येणार आहे की हा व्यवसाय असा आहे की तो 365 दिवस चालत असतो आणि देण्या घेण्याच्या हिशोबाने सुद्धा हे कलेक्शन खूपच बेस्ट आपल्याला रिझल्ट देणार आहे आपल्या व्यवसायासाठी. नेमकं कुठलं कलेक्शन असणार आहे, जर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर नक्कीच तुमच्या लक्षात येणार आहे. तर मंडळी, हे विकलं जाणारं म्हणजे की 365 दिवस विकले जाते हे कलेक्शन, म्हणजे की प्रिंटेड साड्यांचं कलेक्शन देणे घेण्याच्या हिशोबाने माहिती या साडीची प्राइस फक्त 99 रुपये, 100 रुपयात 1 रुपया कमी, म्हणजे 99 रुपयामध्ये जर आपल्याला साडी मिळाली तर किती छान आहे ना. तुम्ही 150, 200 किंवा 300 पर्यंत सुद्धा सेल आउट करू शकता. या ठिकाणी तुम्ही बघू शकता प्रिंटेड मध्ये तुम्हाला भरगच्च सुंदर आणि छान छान कलेक्शन मिळत असतात, एकदम स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात ना, एकदम स्मूथ, एकदम म्हणजे की आपण म्हणतो ना एकदम मलाई सारखं आपल्याला सॉफ्ट मटेरियल या ठिकाणी मिळत असतं. बल्क वाईज घ्यायचे, सिंगल पीस इथे कुठलाच नाही मिळत. ज्यांना व्यवसाय करायचा आहे त्यांच्यासाठी हे ठिकाण बेस्ट आहे. आपण या साईडला वळूया. इथे बघू शकता असे प्रॉपर तुम्हाला इथे सगळं सेट वाईज कलेक्शन मिळत असतं, म्हणजे की 4, 6, 8 सेट असतं. त्या पद्धतीने आपल्याला बल्क पूर्ण बंच घ्यायचं असतं. कारण काय माहिती का, कुठलीही महिला कुठलीही डिझाईन, कुठलंही पॅटर्न, कुठलंही वर्क आपल्याला डिमांड करू शकते. त्या हिशोबाने तुमच्याकडे ते प्रॉडक्ट असणं गरजेचं खूप महत्वाचं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता असं पॅकिंग खूपच सुंदर तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. प्रिंटेड साड्या आपण नुसतं लूज पॅकिंग बघत असतो, पण जर आपल्याला साडी सोबत सोबत जी पॅकेजिंग आहे ती खूपच सुंदर आपल्याला मिळाली तर आपलं इम्प्रेशन तिथूनच स्टार्ट होतं की आपण जे आहे ना कलेक्शन कस्टमरला कशा पद्धतीने देत असतो याच्यावर सुद्धा डिपेंड करत असतं. आणि या ठिकाणी प्रिंटेड साड्या तुम्हाला 99 रुपयापासून स्टार्टिंग मध्ये मिळणार आहे. 99 आहे, 165 आहे, 187 आहे, 200 आहे, 215 आहे. अशा सुंदर आणि छान कलेक्शन तुम्हाला स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये मिळणार आहे. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, खूपच सॉफ्ट आहे, म्हणजे की बाहेर आपण घ्यायला गेलो तो 250-300 रुपयाला ही साडी मिळते, पण आपल्याला त्याच्यापेक्षाही अर्ध्या भावामध्ये ही साडी या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल आणि 365 दिवस आपला व्यवसाय चालला पाहिजे कंटिन्यू, तर प्रिंटेड साड्या तुमच्यासाठी बेस्ट आहे. कारण का माहिती का, कारण हे कलेक्शन असं आहे की ते कधीच जुनं नाही होत. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, हे बघू शकता तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये याच्यामध्ये जे ब्लाऊजचं कॉम्बिनेशन आहे आणि त्याच्यावर तुम्हाला वर्क पण दिलेला आहे. जरीच्या छोट्या छोट्या बोटीचा याच्यामध्ये तुम्हाला कॉन्सेप्ट मिळणार आहे. खूपच सुंदर तुम्हाला हे कलेक्शन या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे की असेच कलेक्शन जे रिटेलर असतात ना ते आपल्याला 400-500 रुपयापर्यंत देत असतात. आणि मेन म्हणजे काय माहिती का, जर याच्यामध्ये आपण बॉक्स टाकला ना, बॉक्सची लगेच ते लोक प्राइस वाढवत असतात. जर तुम्ही इथून बॉक्स मध्ये घेऊन गेले तरी तुम्हाला त्याच प्राइस मध्ये मिळणार आहे. आम्ही बॉक्स विदाऊट तुम्हाला याच्यामध्ये जी प्राइस आहे ती इन्क्लूड नाही करत. जर तुम्हाला बॉक्समध्ये जर तुम्हाला सेल करायचं असेल तर अतिउत्तम आहे. बघू शकता असं तुम्हाला पॅकेजिंग या ठिकाणी मिळत असं. हे आहे त्याचा ब्लाऊज पीस, ठीक आहे ना. तर या ठिकाणी तुम्हाला असे सुंदर आणि छान छान कलेक्शन मिळत असतात. तुमचं जशी डिमांड असेल, तुम्ही कुठूनही व्हिडिओ बघत असाल, तुम्ही फक्त एकदा कॉल करा आणि एका होलसेलर सोबत जुडून आपला व्यवसाय तुम्ही स्टार्ट करू शकता. जसं तुम्हाला ही बॅग दाखवते मी, याच्यामध्ये जे सर्व कलर्स आहे, सर्व डिझाईन्स जे आहे ना, सेम तुम्हाला कॅटलॉग पीसेस सोबत मिळणार आहे, म्हणजे की सेम असेच. हे बघूया, या पद्धतीने तुम्हाला हे सर्व कलेक्शन इथे मिळणार आहे. म्हणजे की जे काही 12 पीस सेट आहे मंडळी, पूर्ण 12च्या 12 पीस तुम्हाला या ठिकाणी वेगळे मिळणार आहे. याच्यात तुम्हाला काय, मी तुम्हाला बिझनेस जर वाढवायचा असेल तर एक आयडिया सांगते मी तुम्हाला, एक म्हणजे की माहिती सांगते. जर तुम्ही हे 6 पीसेस ची वेगळी प्राइस लावली आणि ह्या 6 पीसेसची जर वेगळी प्राइस लावली तर नक्कीच तुमचा फायदा होणार आहे. तुम्हाला एका प्राइस मध्ये हे पूर्ण बंच या ठिकाणी मिळत असतं, तर तुमचा फायदा होणार आहे. कस्टमरला कुठं कळणार आहे की तुम्ही एका प्राइस मध्ये हे पूर्ण बंच आणले. तुम्ही 2 बंच बनवा एका बंच आणि त्यांना वेगवेगळ्या प्राइस मध्ये सुद्धा सेल करू शकता. जर तुम्हाला प्रिंटेड मध्ये असं बॉक्स पॅकिंग हवं असेल आणि त्याच्यासोबत कॅटलॉग हवा असेल, डबल टेबल मार्जिन मध्ये आरामात तुम्ही सेल करा, कारण या ठिकाणी तुम्हाला स्वस्तात कॅटलॉग पीस सुद्धा मिळत असतात. अजून तुम्ही या ठिकाणी कलेक्शन बघूया. हे बघूया, याच्यात छोट्या लेसचा कॉन्सेप्ट दिलेला आहे. आहेरांसाठी मोस्टली असे कलेक्शन खूप डिमांडेड असतात, तर तुम्ही आहेरांसाठी सुद्धा हे कलेक्शन इथून परचेसिंग करून घेऊन जाऊ शकता. आणि आहेरसाठी काय असतं ना, लग्नात जास्तीत जास्त आपल्याला जे 1000 पीस तरी हवे असतात, कारण जेवढी क्वांटिटी लोकांची असते त्याच हिशोबाने आपण इथून जे आहे ना ऑर्डर करू शकतो. 25,000 तुमचा व्यवसाय स्टार्ट होतो. जर तुम्हाला बस्त्यासाठी साड्या हव्या असतील तरी तुम्ही इथून बस्त्यासाठी कलेक्शन इथून परचेसिंग करू शकता. व्हिडिओ कॉलची तुम्हाला या ठिकाणी फॅसिलिटीज मिळते. जर घरी बसल्या बघायचं असेल, स्क्रीनवर नंबर चालतो, तिथे तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा. प्रॉपर तुम्हाला मराठी लँग्वेजचा सेल्स पर्सन दिला जातो. नक्कीच आजचा जो व्हिडिओ होता महत्वाचा, जे 365 दिवस चालणारं कलेक्शन हवं असेल तर तुम्हाला यायचं आहे अजमेरा फॅशनला. नक्कीच व्हिडिओ आवडला, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.